सूर्यदासच्या आयला असं सूर्यदास अर्धे माझ्या आई वर गेलेली मला सुद्धा एक मेसेस आला तुझ्या टिंब टिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं नव्वद कोटीच्या ड्रग्स मध्ये कैला सानप दत्ता आंधळे हे दोन आरोपी अटक आहेत गेल्या दीड वर्षापासून का एक वर्षापासून त्याच्या बरोबर कोणाबरोबर फोटो आहे धनंजय मुंडे यांच्या बरोबर त्याचा फोटो आका मेन आका हा फोटो बघा हा सुद्धा व्हॉट्सअप वरती टाकतो करा खोलासेन द्या आम्हाला श्या निस्ते शिवाय देतेत यांचे चार पाच दहा लोक बसलेले सुरेश दसच्या असं सुरेश अर्ध्या माझ्या आई वर गेलेली वर असली तर रे माझी आई मधीच कुणा तरी वरून बाल हाणायला लावून माझ्या आईला दिलेल्या शिव्या माघारी असं काहीतरी होतायत देऊ द्या धमक्या देत आहेत आता म्हणले कोणतरी धमक्या द्या अंजली दामिनियाला धमक्या कुणाला धामक्या मला सुद्धा एकमेश आला तुझ्या टिंबटिंब दम आहे का आता हे कोणत्या मापकाने तपासायचं सिंपल पेंडुलम आहे का कोणतं यंत्र आहे हे तपासायला जाऊ द्या मी त्याच्यावरती जाणार नाही पण हे औलादि कसले हे असली पिलावळ कसे सांभाळता अरे आमच्या दम आहे का हाय ना म्हणूनच बोलतोय ना बिगर दमाचा नाही दम आहे एक नाही दोन सांभाळतोय तू काय समजून सांभाळायला हा ah. दोन्हीला तीन लेकर आहेत तू नको सांगू मला